Sangamner मध्ये विधानसभेमध्ये थोरात विरुद्ध विखे लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सुजय विखेंचं सुजय विखेंचे विधानसभा निवडणूक लढण्याचे संकेत मिळत आहेत. Sangamner राहुरीतून निवडणूक लढण्याची तयारी केली जाते. सुजय विखेंनी पक्षाकडे ही इच्छा व्यक्त केल्याची माहिती समोर येते. Sangamner मध्ये त्यामुळे विधानसभेत आता थोरात विरुद्ध विखे अशी लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे, कारण सुजय विखे विधानसभा निवडणूक लढण्याचे त्यांनी एक प्रकारे संकेत दिलेत. Sangamner राहुरीतून निवडणूक लढण्याची त्यांची तयारी सुरू आहे. सुजय विखेंनी पक्षाकडे ही इच्छा व्यक्त केल्याची माहिती मिळते.
कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं. कधी कधी चार चार लोक असतात, तीन तीन लोक असतात, तर तिथे जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचा समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला करत असेल, शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं आहे, मी अर्ज करतो, अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावं न जावं हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे, तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो, दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली. जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे, तर समजा आता राहुरीमध्ये कर्डिले साहेब आमचे उभे आहेत, मग तिथे सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून. मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे कुठे मतदारसंघाची जर समजा असा वाद झाला किंवा सत्यजित कदम कर्डिले साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे. असं शेजारी Sangamner मध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये करत नसेल किंवा कोण उभं राहील, तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे, तर.
तर नेमकं Sangamner मध्ये काय चाललंय आपण सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांच्याकडून. कुणाल, खरं तर सुजय विखेंचा लोकसभेत पराभव झाला होता, त्यामुळे आता त्यांना विधानसभेचं पक्ष तिकीट देईल का? सध्याची काय स्थिती आहे तिथे?
तर सुजय विखे यांच्या वक्तव्याने, सुजय विखे यांनी जे वक्तव्य केले त्याने बाळासाहेब थोरातांची जी आहे ती डोकेदुखी वाढली आहे. बाळासाहेब थोरातांचा बालेकिल्ला असणारा Sangamner हा मतदारसंघ आहे आणि सुजय विखे पाटलांनी राहुरी आणि Sangamner मधून मी विधानसभा लढवणार, पक्षश्रेष्ठींची माझी चर्चा झाली आहे असं विधान केलं आणि त्यानंतर कुठेतरी जे ज्या एक राजकीय जे समीकरण आहे नगर जिल्ह्याचे त्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. राहुरी आणि Sangamner मतदारसंघामधून सुजय विखे म्हणतायत की मी निवडणूक लढवणार आहे आणि Sangamner वरून लढवण्याची त्यांनी इच्छा जी आहे ती व्यक्त केली आहे. थोरात विरुद्ध विखे पुन्हा एकदा लढत होणार का अशी देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित होणार आहे. थोरात विखे सामना रंगणार का? विखे आणि थोरात हे गेली कित्येक दिवसापासून कट्टर विरोधक आहे. Sangamner आणि जो राहता मतदारसंघ आहे राहत्यामध्ये विखे पाटलांचं जे आहे ते वर्चस्व आहे आणि Sangamner मतदारसंघामध्ये थोरातांचं वर्चस्व बघायला मिळतंय. मात्र सुजय विखे यांच्या वक्तव्याने एकच जे आहे ती परिसरामध्ये राजकीय खळबळ उडाल्याचं चित्र बघायला मिळतंय. यापुढे थोरात आणि विखेंचा सामना होणार काय हे आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच कुणाल, विखेंनी इच्छा व्यक्त केली, मात्र पक्ष आता काय निर्णय घेतो तेही पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.